आज दर्श वेळा अमावस्या. दरवर्षीप्रमाणे आजही आमच्या एका फॅमिली मित्र श्री माकोडे यांच्या शेतात या सणानिमित्त आम्ही जेवणासाठी जाण्याचा योग आला. पूजा वगैरे सर्व झाल्यावर सर्वच जण गप्पा मारत बसले असता तिथे 15 ते 25 वयोगटातील 8-10 मुली होत्या. मी त्यांच्यासोबत गप्पा मारायला सुरुवात केली. ॲज युजल मला मुलींसोबत बोलायला फार आवडते. त्यांना विचारलं की ही वेळा अमावस्या काय आहे वगैरे वगैरे, परंतु कोणालाही व्यवस्थित उत्तर देता आले नाही. आणि तिथेच मला प्रेरणा मिळाली की मी या सणावरही एक माहितीपर व्हिडिओ बनवला पाहिजे. मग काय, तिथे जवळजवळ 75 ते 80 वर्ष वयाच्या दोन काकू होत्या. त्यांच्याकडून माहिती घेण्यास सुरुवात केली. चला तर मग, स्वागत आहे आजच्या या वेळा अमावस्या काय आहे, कुठे, कशी, कधी साजरी केली जाते याची माहिती ऐकूया. आपल्या सर्वांना माहीतच आहे की भारत हा कृषी प्रधान देश आहे व कृषीशी निगडीत अनेक सण उत्सव भारतात साजरे केले जातात. असाच हा एक सण आहे वेळा अमावस्या. येळवस, दर्शवेळा अमावस्या ही ही त्यांची नावे. खास करून अर्ध्या मराठवाड्यात म्हणजेच लातूर, धाराशिव, बीड, अंबेजोगाई, परळी या भागात हा सण उत्साहाने साजरा केला जातो. अनेक वर्षांची ही परंपरा रीतसर पाळली जाते. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला म्हणजेच काळ्या मातीचे म्हणजेच काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी शेतकरी कडब्याची एक खोप तयार करतात. म्हणजे असं झोपडीसारखा जो कडबा असतो ना, तो झोपडीसारखा असा बांधतात आणि त्यात काळ्या मातीच्या लक्ष्मी देवीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतात. पाच दगड ज्याला पांढऱ्या रंगांनी रंगवतात त्यास पांडव म्हणतात. तेही तिथे पूजेत मांडून त्यांना नैवेद्य दाखवतात. बाजरीची भाकर, गूळ, भाजी, ताकाची आंबील हे पदार्थ नैवेद्यासाठी वापरले जातात आणि देवाला प्रार्थना करतात की या रब्बी हंगामात येणारे गहू, हरभरा, ज्वारी, करडई, सूर्यफूल ही पिके चांगली येऊ दे व त्यांच्यावर सर शिंपून रब्बीचा हंगाम चांगला होऊ दे. व नंतर भोजनाचा आनंद लुटला जातो. उत्साह व नवचैतन्य निर्माण करणारा ऋतू म्हणजेच हिवाळा. हिवाळ्यात म्हणजेच डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात हा सण साजरा केला जातो. आणि आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातूनही हा सण व या सणानिमित्त
हिवाळ्यात आपल्या शरीराला आवश्यक असे अन्नपदार्थ खाल्ले जातात.
या दिवसात खूप भूक लागते. शरीर कोरडे पडू नये म्हणून स्निग्ध पदार्थांची आवश्यकता असते. म्हणूनच थंडीपासून बचाव करण्यासाठी बाजरीची भाकरी व त्याला तीळ लावून ती खाण्याची पद्धती प्रचलित आहे. रात्रभर ताकात ज्वारीचे पीठ भिजवून दुसऱ्या दिवशी कच्च्या लसणाची पात व कच्ची हिरवी मिरची घालून त्याचे आंबील बनवले जाते व ही आंबील मुबलक प्रमाणात पिली जाते. म्हणजे ॲसिडिटी होऊ नये हा त्याच्या मागचा उद्देश. जेवणात मुख्यत्वे गाजर, लसूणपात, कांदापात, तुरीच्या शेंगाची हिरवी दाणे, वालाच्या शेंगा, तांदळाची खीर, भरड्याचे भात असे अनेक प्रकारची व्यंजने केली जातात. आप्त, स्वकीय, मित्रपरिवार यांना निमंत्रण देऊन आग्रहाने जेवायला वाढतात. अशी ही दर्श वेळा अमावस्या. आणि ही अमावस्या म्हणजे ही पर्वणी प्रत्येक वर्षी आम्ही तर अनुभवतोच बाबा, आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण अनुभवली. कशी वाटली ही माहिती कमेंट करून नक्की कळवा आणि हो, आपल्या नव्या पिढीला आवर्जून आपल्या संस्कृतीची ओळख घालून द्या. जय श्रीराम.